त्यांच्या ढुंगणावर लाथ मारून मनोज जरांगे यांचा सरकारच्या शिष्टमंडळाला इशारा. सगळे सोयऱ्यांच्या मुद्द्यावर माझी PhD झालेली आहे, त्यामुळे तुम्ही कोणताही वकील माझ्यासमोर बसवा, आम्हाला कसं आरक्षण मिळत नाही ते सांगा. कुणबी ही मराठ्यांची उपजात आहे, त्यामुळे आम्हाला आरक्षण दिलंच पाहिजे, नाहीतर कुणबी मराठ्यांची उपजात नसल्याचं सिद्ध करा, मग मंडल आयोगही चॅलेंज होईल, असं सांगताना ज्यांना मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देता येत नाही असं वाटतंय त्यांच्या ढुंगणावर लाथ मारून त्यांना हाकला, असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. मनोज जरांगे पाटील आणि सरकारच्या आमदारांच्या शिष्टमंडळाची जालन्यातील आंतरवाली सराटीत चर्चा झाली. त्यावेळी त्यांनी शिष्टमंडळाला अत्यंत स्पष्ट शब्दात आपली भूमिका सांगितली. कुणबी ओबीसीमध्ये घेतला जातो, मग मराठा ओबीसीत का घेतला जात नाही? मिळालेल्या कुणबी नोंदींच्या आधारे मागेल त्या मराठ्याला कुणबी प्रमाणपत्र द्या. मराठा आणि कुणबी एकच आहेत. कुणबी ही मराठ्यांची उपजात आहे. कोणताही वकील बसवा, जर मराठ्यांची उपजात कुणबी नाही तर मग सगळे ओबीसीतून बाहेर काढा, अन्यथा मंडल कमिशन चॅलेंज होऊ शकतं, असं मनोज जरांगे पाटील यांनी या शिष्टमंडळाला सुनावलेलं आहे.
दादा, आज आमदारांचं शिष्टमंडळ तुमच्या भेटीसाठी आलं होतं. काय चर्चा झालेली आहे? तुम्ही काय मागण्या केल्या त्यांच्याकडे केल्या आणि त्यांनी काय प्रतिसाद दिला?
या पूर्वीच्या मागण्या त्याविषयी चर्चा झालेली की आपली पूर्वी ज्या चर्चा होत्या की 83 क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकच आहे, कारण या राज्यातला कुणबी हा सगळा जो मराठा राहिला हा सगळाच कुणबी आहे. कारण जी ओबीसीची संख्या धरली गेली ही मराठ्यांना धरून गेली, धरलेली त्याच्यामध्ये, त्यामुळे कुणबी आणि असणारा मराठा हे दोघं पण एकच आहे, याविषयी चर्चा केली. तसा सुशीलकुमार शिंदे सरकारनं 2004ला GR काढला होता. काहीतरी आधार असल्याशिवाय त्यांनी कुणबी आणि मराठा एक असा GR काढला, आधार घेऊनच काढलेला. आमचं तेच म्हणणं आहे सरकारला की कुणबी आणि मराठा एकच आहे. 2004च्या कायद्यात जरी दुरुस्ती केली तरी पण या राज्यातला सगळा मराठा हा कुणबीच असा गणला जाईल आणि सगळ्याला कुणबी प्रमाणपत्र मिळते. हैदराबादच्या गॅजेटविषयी चर्चा झाली, सातारा संस्थांच्याही झाली, बॉम्बे गव्हर्नमेंटच्या पण गॅजेटविषयी चर्चा झाली. आता चर्चाच कवर करावं ही एक लय कंटाळा आला. सांगतो तो तेच आम्ही तेच आहे, गुन्हे सरसकट मागं घ्यायचा तोच विषय, म्हणजे विषय दुसरे नाहीच आहेत, विषय ते फक्त याच्यातला एक महत्वाचा विषय तो म्हणजे असा की सरकारला आम्हाला संधी द्यायची, आम्हालाच द्यायची, कारण आम्हाला कोणी असं म्हणू नये, माझ्या समाजाला म्हणा किंवा मला हे कोणी असं म्हणलं नाही पाहिजे की आरक्षणाच्या आडून हे राजकारणात गेले.
कारण आम्हाला राजकारणात नाही जायचं, मलाही नाही जायचं, माझ्या समाजालाही नाही जायचं. त्यामुळे आम्ही सरकारला आता संधी दिली यांच्या माध्यमातून की काय 4-5 जण जे आमदार होते त्यांच्या माध्यमातून सरकारला संधी दिली की आमच्या ज्या 8-9 मागण्या ठरलेल्या सगळ्या सोयरीची अंमलबजावणी ती पण आमच्या व्याख्याप्रमाणे आहे, ती जशाला तशी घ्यायची. ह्या ज्या 8-9 मागण्या आहेत ह्या तुम्ही मान्य करा, आम्हाला राजकारण नाही जायचं. याच्यानंतर मग आम्हाला कोणी म्हणायचंच नाही, म्हणजे 13 ऑगस्टच्या आत हे सगळं करायचं. याच्यानंतर विरोधी पक्षानं म्हणायचं नाही, सत्ताधाऱ्याने आम्हाला म्हणायचं नाही की आरक्षणातून तुम्ही राजकारणाकडे गेले, त्याला नाविलाज आहे, आम्हाला पर्याय नाही. तुम्ही नाही दिलं तर राजकारणात गेल्याशिवाय किंवा तिकडं समाज वळल्याशिवाय राहणार नाही, कारण समाज ऐकत नाही. मी कितीही म्हणलो राजकारणात नाही जायचं तरी समाज ऐकायला आता तयार नाही. सगळ्यांचं म्हणणं आहे सत्ताच सगळे प्रश्न सोडू शकते, राजकारणात गेल्याशिवाय प्रश्न सुटणार नाहीत हे सगळ्यांचं म्हणणं आहे. मग त्याला आता नाविलाज, यांनी संधी दिली, आम्ही यांनी त्या संधी सोनं केलं ठीक, नसता एकालाही बोलायला जागा आम्ही ठेवणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Jalna.